नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा जो टॉपिक आहे ताईंनो, तो हा टॉपिक सेविका ताई असतील किंवा मदतनीस ताई असतील तर या दोघांसाठी खूप महत्त्वाचा आहे. गेल्या तीन महिन्यापूर्वी पण मी व्हिडिओ केलेला होता आणि गेल्या एका वर्षापूर्वी पण व्हिडिओ केलेला होता. त्याचे विषय थोडे वेगळे होते आणि आजचा विषय थोडा वेगळा आहे. व्हिडिओ अगदी पाचच मिनिटाचा असेल, पूर्ण बघा, कारण की हा आपल्याला पैशांचा जुळून विषय आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघितल्याशिवाय हा व्हिडिओ हे करू नका, स्किप करू नका. तर बघा, तुम्हा आपल्या गेल्या सहा महिन्यापूर्वी एका वर्षापूर्वी आपल्या सेविकाताईंचे खाते खाली झाले होते, मदतनीस ताईंची खाते रिकामी झाली होती, परंतु आज परिस्थिती वेगळी आहे. तर मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं होतं, आता पण आवर्जून ते सांगून देते, त्याच्यानंतर मुद्द्याच्या विषयाला वळते. तर बघा, आपल्या कार्यालयाकडनं किंवा कोणीही आपल्याकडनं एम पी एन किंवा मोबाईल नंबर हा कधीच मागत नाही. जर मागितला तर आपल्या पर्यवेक्षिका मॅडम वा मागतात. दुसरं, आपल्याकडनं कोणीही मोबाईल नंबर किंवा आपला जो एम पी I N आहे पोषण ट्रॅकरचा तो मागत नाही. त्याच्यामुळे कृपा करून हा कोणाला देऊ नका. कोणी जर मागितलं तर त्याला अजिबात देऊ नका, हा पहिला प्रश्न. आता दुसरी गोष्ट जी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे, मला आपल्या ताईनेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगितलं की जामखेड तालुक्यातील गोष्ट आहे की आपल्या पालकांचं म्हणजे आपल्या सेविका ताईचं नाव घेऊन एका पालकाला असा फोन आला की ताई तुम्हाला त्या ताई म्हणजे ज्या आपल्या सेविका ताई असतील यांचं नाव त्या फोनवाल्याने घेतलं की ज्याने फोन केला आपल्या पालकांना की फोन फोन करत असताना त्यांनी सांगितलं की आपल्या ह्या ह्या सेविका ताई आहेत आणि ह्या सेविका ताईंनी तुम्हाला आहार दिला का, तुम्हाला खाऊ दिला का, अशा पद्धतीने सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीने ज्यांनी फोन केला त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं की तुम्हाला आहारासाठी सात हजार रुपये आलेले आहेत आणि ह्यासाठी तुमचा जो फोनपे नंबर असेल तर तो नंबर तुम्ही त्वरित आम्हाला द्या, जेणेकरून तुम्हा तुमच्या खात्यामध्ये आम्हाला पैसे टाकता येतील. अशा पद्धतीने त्यांना फोन करण्यात आला आणि आपल्या बिचाऱ्या भोळ्या बाबड्या पालकांनी मोबाईल नंबर त्यांना लगेच दिला आणि काही क्षणामध्ये त्या पालकांचा जो फोन आहे, जे पैसे आहेत, तर खातं रिकामं करण्यात आलं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या सेविकाताई असतील किंवा मदतनीस ताई असतील, आता सध्या कामावर मदतनीस ताई आहे यांची खूप मोठी जबाबदारी आहे, तसंच सेविकाताई देखील ते काम करतील. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या संपूर्ण पालकांना सांगून ठेवा की कुठल्याही प्रकारचा अनो अनोळखी मोबाईल तुम्हाला जर आला आणि त्यांनी जर सांगितलं की तुम्हाला आहारासाठी पैसे देण्यात येतील, तुमचा मोबाईल नंबर द्या, तुमचा फोनपे नंबर द्या, तर कृपा करून अशा प्रकारचा मोबाईल नंबर किंवा फोन आपल्या कार्यालयाकडनं केला जाणार नाही.
अशा पद्धतीच्या सूचना आपण आपल्या संपूर्ण पालकांना देऊन ठेवा, कारण की आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला सगळे मोबाईल नंबर हे लिंक आहेत, ही पण काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि पालकांचे जे मोबाईल नंबर आपले आहेत, तुम्ही फोन करून देखील हा मेसेज देऊ शकता, व्हॉट्सअपच्या पद्धतीने देखील हा मेसेज देऊ शकता, परंतु आपला एकमेक पालक ह्या बाबतीमध्ये जागृत झाला पाहिजे, त्याच्यामध्ये अवेअरनेस झालं पाहिजे, कारण की एका पालकाचं खातं रिकामं झालं, परंतु टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की ह्या माध्यमातून हे नालायक कुठल्याही पद्धतीने आपले पैसे हडपू शकतात. म्हणून आपले जे पालक आपल्याकडे आहेत किंवा जे लाभार्थी आहेत ते गरीब आणि गरजू आहेत, तर या गरीब लोकांचा एकही पैसा आपल्या माध्यमातून जाता कामा नये, कारण की ते आपल्या नावाचा उपयोग करतात. आपल्याला माहिती आहे की आपला नावाचा उपयोग करून त्या चुकीच्या पद्धतीने फसवणूक करून आपल्या पालकांकडून पैसे उकळत आहेत. त्याच्यामुळे एक प्रकार उघडकीस आला, अजून असे प्रकार घडू शकतात आणि हा प्रकार घडू नये पुन्हा पुन्हा, कारण एकदा जर एकाला ठेच लागली तर पुढच्याने शहाणं व्हायचं असतं, जागे व्हायचं असतं. म्हणून मला माझ्या एका ताईने हे पाठवलं, जामखेड तालुक्यातील गोष्ट आहे, तर त्यांनी मला लगेच व्हॉट्सअपला टाकलं. मी त्या ताईंना सांगितलं की मी लगेच व्हिडिओ करते आणि व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज कसा जाईल हा माझा प्रयत्न असेल, कारण की हा प्रकार कोणाच्याही सोबत होऊ शकतो. म्हणून तुम्हा सगळ्या ताईंना हात जोडून विनंती करते की ताईंनो फक्त आपल्या पालकांना एवढंच सांगून ठेवा की आपल्या कार्यालयातनं कुठल्याही प्रकारचा फोन तुम्हाला येणार नाही, कारण की आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, कार्यालय कधीही फोन करणार नाही. त्याच्यामुळे कृपा करून कोणीही आपल्या ह्या फोनला बळी पडू नका आणि आपला मोबाईल नंबर त्यांना फोन पेचा मुळीच देऊ नका. तर एवढाच निरोप आपल्या पालकांपर्यंत पोहोचायचा आहे की तुम्हाला जर अशा प्रकारचा जर कॉल आला तर त्या कॉलला तुम्ही रिस्पॉन्स देऊ नका आणि कुठल्याही प्रकारचा फोन पे नंबर किंवा कुठलाही नंबर त्यांना देऊ नका. फक्त एवढाच निरोप. मग हे काम मदतनीस ताई पण करू शकतात आणि सेविका ताई पण करू शकतात. त्याच्यामुळे आपले पटावर जेवढे लाभार्थी असतील तर तेवढ्यांच्या घरी जाऊन घरी जाऊन किंवा फोनच्या माध्यमातून, मी तुम्हाला सांगितलं फोन माध्यम वापरू शकता किंवा व्हॉट्सअपचा मेसेज वापरू शकता. ह्या पद्धतीने आपल्या पालकांना जागृत करा. फक्त एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. परंतु एक काम आपल्याला परत करायचं आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्यायचा आहे, म्हणजे आपल्या भगिनींपर्यंत जाऊ द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या एकाही पालकाचं नुकसान होणार नाही. एवढा नितांत माझा आजचा व्हिडिओचा विचार होता. त्याच्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.